कामवालीच्या मजबुरीचा फायदा घेऊन तिला खोलीमध्ये नेऊन तिच्या मनाविरुद्ध तिच्यासोबत नको ते होत असे. कामवालीसोबत रोज पण तिच्या मनाविरुद्ध घरमालकाचा मुलगा तिची मजबुरी असते, पण हे रोज रोज तिला आता सहन होत नाही. ती आता मुलाच्या आईवडिलांना सांगून त्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून पण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. एक खूप श्रीमंत नवरा बायको असतात. त्यांना एकच मुलगा होता, त्याचे नाव सागर. त्यांनी सागरला लहानपणापासून शिकायला बाहेर ठेवले होते. सागरला कशाची कमी नव्हती. त्याला बाहेर राहून पण घरातून खूप पैसा येत असे, पण तो पैशाचा गैरवापर करत होता. त्याचे वडील पण त्याला विचारत नव्हते की काय करतो आणि काय नाही. तो त्यांचा एकच मुलगा होता. मुलगा एकच असल्याने त्याला ना वडील काही विचारत असे आणि नाही त्याची आई. मुलगा बिघडतो की काय याकडे पण त्यांचे लक्ष नव्हते आणि शेवटी तेच झाले. सागर एकदम बिघडला होता. शिक्षण पूर्ण करून तो त्याच्या आईवडिलांकडे आला. वडील तर खुश होते, मुलगा शिक्षण पूर्ण करून आला, पण तो पूर्णपणे बिघडला होता. त्याला नको त्या सवयी लागल्या होत्या. घरी आल्यावर सागर तर त्यांच्या घरी एक कामवाली होती. तिचा नवरा अपंग असल्याने घरची पूर्ण जबाबदारी तिच्यावर होती. ती पूर्ण वेळ घरचे काम करत होती. सागरची तिच्यावर वाईट नजर पडली. अगोदर तो कामवाली सोबत चांगला वागत होता. सागर बाहेर राहून पूर्णपणे त्याचे मन विचित्र प्रकारचे झाले होते. सागरचे आईवडील जास्त घरी राहत नसे, ते फक्त सायंकाळी घरी येत. घरामध्ये कामवाली असायची आणि आता सागर आला होता. सुरुवातीला सागर कामवालीकडे एका वेगळ्याच मनाने विचार करत होता. एकदा कामवालीला यायला उशीर झाला, कारण बाहेर खूप पाऊस सुरू होता. सागरच्या घरी कोणीच नव्हते आणि बाहेर धो धो पाऊस सुरू होता. त्याची कामवाली पावसामध्ये ओली होत येते. सागर जेव्हा तिला दरवाजात असं ओलचिंब झालेलं बघतो तेव्हाच त्याचं मन बदलतं आणि तो वेगळाच विचार करायला लागतो.
थोडा वेळ तर तो कामवालीला दरवाजामध्येच बघत राहून तिला असं बघतो जणू तो तिला तिथेच. सागरकडे बघून कामवाली अगोदर थोडं घाबरते, कारण सागरचं असं रूप ती पहिल्यांदाच बघते. कामवाली आता किचनमध्ये जाते. सागरची नजर तिच्याकडेच असते. कामवाली पावसात पूर्णपणे ओली झाली होती. तिला कपडे बदलायचे असते. कामवाली जेव्हा कपडे बदलायला जाते तेव्हा सागर तिला बघत असतो. ती थांबते. ती सागरला बोलते, मालक मला कपडे बदलायचे आहे, थोडं बाहेर थांबा. सागर काहीच बोलत नाही, फक्त तिच्याकडेच बघत असतो. कामवाली परत सागरला बोलते, मला कपडे बदलायचे आहे, तुम्ही थोडं बाजूला जा. सागर अगोदर तिला असं काही बोलतो की ती म्हणते, काय बोलले मला नाही समजलं. आता तो विषय बदलतो. सागर तिला बोलतो, किचनमध्ये नको, तू माझ्या खोलीमध्ये जा आणि कपडे बदल. कामवाली तर विचारात पडते की सागर असा का बोलत आहे. कामवालीला सागरच्या बोलण्यावरून तिला वाटते की याचे काहीतरी वाईट विचार आहे, पण ती नाईलाजाने किचनमधून सागरच्या खोलीत जाते. सागर तिच्या मागेच जातो. सागर मागे मागे येत आहे हे कामवाली बघते, पण ती खोलीमध्ये जाते. ती आतमध्ये गेल्यावर सागर लगेच खोलीत येतो आणि खोलीचा दरवाजा आतमधून बंद करतो. कामवाली सागरला म्हणते, तुम्ही का आतमध्ये आलात आणि दरवाजा का बंद केला? सागर तिला गुपचूप राहायला सांगतो आणि नंतर जे काही घडते ते कामवालीच्या मनाविरुद्ध. ती सागरला खूप विनवणी करते, पण जे काही ते. सागर कामवालीला म्हणतो, माझ्या मम्मी पप्पाला माहिती झालं नाही पाहिजे. तुला इथे काम करायचं असेल आणि तुझं घर चालवायचं असेल तर गुपचूप राहायचं आणि हे असं रोज पण. कामवालीची मजबुरी होती. तिचा नवरा अपंग होता आणि घरची पूर्ण जबाबदारी तिच्यावर होती. बाहेर कुठे काम पण भेटत नव्हते तिला आणि तिच्या मजबुरीचा फायदा सागरचा आता असं रोज पण. कामवालीला आता सागरचं असं वागणं तिला नको होतं. ती आता सागरच्या आई वडिलांना सांगते की सागर असा वागत आहे तिच्यासोबत. सागरचे आई वडील हे ऐकून तर तिच्यावर भरोसा करत नाही.
सागरचे आईवडील कामवालीवर भरोसा करत नाही आणि ते तिला घरकामाला येऊ नको असे बोलतात. कामवाली त्यांना म्हणते, मला तुम्ही खोटं नका समजू, जे काय खरं आहे ते तर एकदा बघा आणि नंतर मला खोटं ठरवा आणि कामावरून काढून टाका. ते एकदा तिच्यावर विश्वास ठेवून सागर यायच्या अगोदर सागरच्या खोलीत जातात आणि तिथे लपून बसतात. थोड्या वेळाने सागर येतो आणि तो कामवालीला विचारतो की त्याचे आईवडील गेले का? कामवाली त्याला हो बोलते. सागर त्याच्या खोलीत जातो आणि कामवालीला आवाज देतो. ती तिथे जाते आणि सागरला बोलते, मी आता तुमचं काही ऐकणार नाही. सागर तिच्यावर चिडतो आणि तिला काही पण विचित्र बोलतो. तो आता कामवालीला तिथे लपून बसलेले सागरचे आई-वडील बाहेर येतात. सागरचे वडील तर अगोदर सागरला खूप मारतात. त्याची आई तर रडायला लागते की तिचा मुलगा असं वागत आहे. सागरचे आई-वडील कामवालीची माफी मागतात आणि सागरचे वडील सागरला घरामधून काढून देतात. नंतर ते कामवालीला खूप काही मदत करत असतात आणि तिला कधीही कामावरून काढत नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.